हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छाकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर अगदी नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांसोबत खूप छान असा मस्त व्हिडिओ घेऊन आलोय. तर आज आपल्या सर्व स्वामी भक्तांचा आणि आपल्या सर्वांचाच असा आजचा पवित्र दिवस की तो म्हणजे आज आहे गुरुवार आणि आज माझ्या व्रताचा 8वा गुरुवार आहे. कधी कसे पटापटा गुरुवार निघून जातात समजत नाही, पटापटा सगळे गुरुवार होऊन जातात आणि आजचा माझा 8वा गुरुवार आहे. तर आज ना खूप छान असं मस्त मी जेवण सुद्धा करणार आहे. तर जेवणासोबत आज मी तुमच्या सर्वांसोबत एक छान अशी रेसिपी शेअर करणार आहे की ती म्हणजे आपली दही वड्यांची. स्वामींना बेसनाचे असे जास्त पदार्थ आवडायचे, पण आज काहीतरी गोड म्हणून स्वामींसाठी दरवेळेस एवढे 11 गुरुवारी काय 11 पदार्थ करणार, तर म्हणून स्वामींसाठी काहीतरी गोड म्हणून दही वडे करणार आहे. तर मी डाळ भिजत घातली होती आदल्या दिवशी, म्हणजे आज गुरुवार आहे तर मी बुधवारी डाळ भिजत घातली होती. असं काय नाहीये की एवढ्या वेळ तुम्हाला डाळ भिजत घालायची, तुम्हाला जशी जमेल तशी तुम्ही डाळ भिजत घालू शकता, पण कमीत कमी 5 तास तरी त्याला भिजत घाला किंवा एक रात्रभर भिजत घाला. मी कालचा एक पूर्ण दिवस म्हणजे दुपारी मी भिजत घातले होते 3 वाजता, कालचा पूर्ण दिवस आणि एक अख्खी रात्र अशा प्रकारे ते भिजलेत. जर तुम्हाला 3 वाजता जर तुम्ही भिजत घातले, रात्री तुम्ही त्याचं पाणी काढून ठेवायचं. जर 3 वाजता घातला दुपारी तर रात्री पाणी काढून त्याला फ्रीजमध्ये ठेवून दिलात तरी सुद्धा चालेल. तुम्हाला जसं जमेल किंवा ज्या दिवशी तुम्ही करताय त्या दिवशी जरी तुम्ही भिजत घातला 4-5 तासासाठी तरी सुद्धा चालेल. म्हणजे जर तुम्ही संध्याकाळी करणार आहात तर मग सकाळी 11-10 वाजता भिजत घालायची, संध्याकाळपर्यंत डाळ मस्त रेडी होते भिजून. तर त्या डाळीमध्ये जर तुम्ही 1 कप, आता मी मेजर कप जे असतात माझे त्या मेजर कपच्या प्रमाणे तुम्हाला सांगतोय, जर तुम्ही 1 कप डाळ घेतली, मेजर कप्स तुम्हाला माहिती आहेत कसे असतात आपले, तर आपण 1 कप डाळ घेतली तर त्यात 1 टीस्पून आपल्याला आपली मुगाची डाळ घालायची, आपली जी पिवळी मूग डाळ असते ती घालायची. 1 कपसाठी 1 टीस्पून आपल्याला मुगाची डाळ वापरायची. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आणि जर तुम्ही अर्धा कप घेतला तर एक हाफ टीस्पून तुम्हाला घ्यायची आहे. आपल्या मेजर कप्समध्ये सगळं असतं दिलेलं, तर त्याच्यानुसार तुम्हाला करायचं आहे. तर आता मी डाळ छान अशी मिक्सरला वाटून घ्यायची, बारीक वाटायची नाही, एकदम थोडीशी अशी दरदरा ठेवायची, एकदम फाईन वाटायची नाही.
चला आपण डाळ वाटून.
तर मग आता असे छान मस्त मी डाळ अशी मस्त वाटून घेतली आहे आणि तुम्हाला ह्याचं बॅटरवर ना त्याची कन्सिस्टन्सी समजत असेल की किती घट्ट आहे. जर तुम्ही पातळ ठेवलं पीठ, एकदम बारीक पीठ लावलं, त्याच्यानंतर त्याला पातळ ठेवलं, तर मग वडे काढताना तुम्हाला खूप त्रास होऊ शकतो. म्हणून आपल्याला जे बॅटर ठेवायचं आहे ते असं घट्ट, दाटसर आणि असं छान ठेवायचं आहे. जेव्हा आपण मेंदूवडा करतो ना तेव्हा सेम प्रोसेस यामध्ये असते की तेव्हा आपण त्यामध्ये फक्त आलं, लसूण वाटतानाच घालतो. तर तसं ह्याच्यात अजिबात काही करायचं नाही आहे. तर जसं तुम्हाला मी मगाशी सांगितलं होतं, 1 कप डाळीसाठी आपल्याला 1 टेबलस्पून ह्याच्यामध्ये हे वापरायचं, आपली जी मुगाची डाळ आहे ती वापरायची आहे. आता पिठाला बऱ्याच वेळ फेटत राहायचं आहे. कारण काय त्याचं असतं, कारण पीठ उडदाची डाळ अशी जाड असते आणि जड असते पचण्यासाठी. तर असं फेटत राहिलं ना तर त्याच्याने थोडी ती कमी होते. आता फेटत राहण्याला कशाला, जसं तुम्हाला मगाशी दिसत असेल की थोडी थोडीमध्ये झाळी पडत होती, अगदी तशा प्रकारे फेटून घ्यायचं. आणि फेटून झाल्याच्यानंतर ते थोडंसं पीठ पाण्यामध्ये टाकायचं. पाण्यात टाकल्याच्या नंतर जर ते पीठ वरती तरंगलं तर समजायचं आपलं पीठ अजून छान मस्त परफेक्ट रेडी झालं आहे. आणि जर ते पीठ पुरत पाण्याखालतीच राहिलं, पूर्ण पाण्याच्या बुडापर्यंत खालती गेलं, तर ते पीठ आपलं तयार झालेलं नाही आहे. तर अगदी या सेम प्रोसेसने सकाळी छान असं मस्त मी पीठ वाटून एका साईडला ठेवून दिलं, म्हणजे तेवढ्या वेळ ते छान मस्त आंबेल. आणि आता कसं गरमी थोडंफार चालू आहे, म्हणजे थोडंफार गरम होतं, जरी पाऊस पडला ना तरी पण थोडंफार गरम होतंच. तर त्याच्यामध्ये ना जरी तुम्ही एक दिवस जरी त्याला फर्मेंट करायला नाही ठेवलं, सकाळी मस्त वाटायचं पीठ आणि ठेवून द्यायचं दिवसभर. आणि एकदा झाकण का ठेवलं ना की ठेवलं, त्याच्यानंतर मग जेव्हा तुम्ही जे म्हणजे वडे तळणार आहात ना, मग तेव्हाच तुम्ही ते ओपन करायचं. नाहीतर आता किती फर्मेंट झालं बघू, आता किती फर्मेंट झालं बघू, <laughs> हे असं करायचं नाही अजिबात. तर अजिबात म्हणजे अजिबात नाही करायचं. मग ती जी ऊब तयार त्यामध्ये झालेली असते ना तर ती निघून जाते. तर मग आता माझी पुढच्या जेवणाची तयारी चालू आहे. तर आज मी ना छान अशी मस्त शेवभाजीसुद्धा बनवणार होतो. गुरुवारचं काय असा माझा उत्साह असतो ना, मला खरंच समजत नाही. त्यात उपवाससुद्धा असतो आणि त्या उपवासामध्ये जेवण बनवायचं किंवा स्वामी सेवा करायचीचा एक वेगळा माझा उत्साह असतो. एरवी तो आम्ही रात्रीचं असं थोडंफार जेवण करतो, नाही असं नाही की फक्त मी गुरुवारीच करतो. म्हणजे कधी मम्मीला डाळ भात लावला किंवा कधी मी डाळ फोडणीला घालतो. मग भाकरी विकरी अजून मला एवढी जमत नाही करण्यासारखी आणि मी त्याच्यात पडतसुद्धा नाही, कारण ते बऱ्यापैकी कठीण आहे <laughs> आणि ते फक्त मम्मीला जमतं. तर मग मी काही वेळेस डाळ भाताचं कुकर लावतो, मग डाळ फोडणीला घालतो. मग हे असे बेसिक काम असतं, म्हणजे कधी चिरण्याचं असतं किंवा कधी पिठी बनवली किंवा अशा काही गोष्टी असतात ना, तेव्हा मग मी काम ते करतो. मग भाकरी बनवणं किंवा वांग्याचं भरीत बनवणं ते पण मम्मीलाच येतं. मम्मीलाच येतं याचा अर्थ म्हणजे मलासुद्धा हे बनवता येतं, पण जी मम्मीच्या हाताला चव आहे ना ती माझ्या बनवण्याने एवढी येत नाही. म्हणून मला मम्मीच्या हाताचंच वांग्याचं भरीत आवडतं, प्रचंड मला वांग्याचं भरीत आवडतं.
तर म्हणून तर मम्मीच ते बनवते. मग रात्रीचं फक्त डाळ बनवायची असेल तर मी डाळ बनवतो, कुकर लावतो किंवा मग पिठी बनवायची असेल तर तेवढं माझं काम असतं. तर आता गुरुवारचं तर सगळं माझ्याचकडे असतं, मलाच करायचं असतं. तर मग मी आज शेवभाजी करणार होतो. ते ह्याच्या आधी मी बऱ्याचदा तुमच्या सर्वांसोबत आपले जे काही काही असे जुने व्लॉग्स आहेत ना, तर त्यामध्ये तुम्ही नक्की बघा की त्यामध्ये मी तुमच्या सर्वांसोबत असे छान शेवभाजीची रेसिपी शेअर केलेली आहे. जर तुम्ही पाहिली नसेल तर तुम्ही नक्की पहा. लिंक तुम्हाला जमेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, नाही तर तुम्ही व्हिडिओज सर्च जरी केलात ना तरी इझिली तुम्हाला भेटून जाईल. तर शेवभाजीसुद्धा बनवणं थोडीफार असं सोपं आहे, थोडं कठीण आहे, पण जो माणूस पहिल्यांदा बनवेल त्याला थोडंफार कठीणच वाटेल, कारण त्याच्यासाठी वाटण बिटण करणं खूप गरजेचं आहे. तर इथे मी छान मस्त सुकं खोबरं भाजून घेत होतो. त्याच्यानंतर कांदा, वाटणाची रेसिपी वगैरे सगळं तुमच्या सर्वांसोबत याच्या आधीसुद्धा मी शेअर केलं आहे. त्याच्यानंतर मी काल बनवला होता, म्हणजे शुक्रवारी. आता हा व्हिडिओ गुरुवारी शूट केला होता, पण शुक्रवारी मी ना छान असं मस्त चॉकलेट रवा केक बनवला होता. तर त्याचीसुद्धा रेसिपी तुमच्या सर्वांसोबत उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर होणार आहे. <laughs> उद्या मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे ती. तर त्याच्यानंतर आता आपल्या दहीवड्यासाठी परफेक्ट असं दही हवं आहे. तर त्यासाठी मी दही घेतलं आहे आणि ते ना छान मस्त असं फेटायचं. छान फेटलं की त्यातले जे गठ्ठे असतात ते निघून जातात आणि एकदम पातळ किंवा म्हणजे एकदम मिक्सरमध्ये अजिबात लावण्याचा प्रयत्न करूसुद्धा नका, अजिबात लावू नका. ते खूप म्हणजे खूप पातळ होऊन जातं. हातानेच त्याला मिक्स करा, मग ते त्याच कन्सिस्टन्सीमध्ये राहतं. त्याच्यानंतर ह्यामध्ये मग आपल्याला थोडी साखर घालायची. पिठी साखर घातला तरी चालेल, साधी साखर घातला तरी चालेल. त्याच्यानंतर ह्यामध्ये मी पाणी घातलं आणि अगदी मीडियम कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. मीडियम म्हणजे जरी तुम्हाला जेन्युअलसुद्धा समजत असेल की अगदी मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला बॅटर म्हणजे ते जे आपलं बॅटर सॉरी आपलं जे दही आहे ना, तर ते असं मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये ठेवायचं आहे. जास्तही जरी तुम्ही पातळ केला तरी चालतं, पण बऱ्याचदा जर तुम्ही बाहेर दहीवडा खात असाल ना, तर त्याच्यामध्ये इतकंही बॅटर म्हणजे आपलं सॉरी जे आपली साखर आहे, सॉरी यार, दही जे आपलं आहे ना, तर ते जास्त असं पातळ नसतं. काय काय वेळेस माझे असे बरेचसे व्हिडिओज असतात जे मी एकत्रच व्हॉईस ओव्हर करतो आणि मग ते सगळं सांगत सांगत बोलत बोलत मग असे काय काय माझे शब्द असे मस्त चुकत असतात. असो, आता तो गोष्ट हसायची तुम्ही हसण्यावरतीच घ्या. तर असं छान परफेक्ट माझं दही लावून झालेलं आहे. त्याच्यानंतर झाली आपली संध्याकाळ. त्याच्यानंतर माझी स्वामी सेवा करून झाल्याच्यानंतर मम्मीची स्वामी सेवा सुरू होते. म्हणजे ती पण दर गुरुवारी जप करते, त्याच्यानंतर पुस्तक वाचते, कारण तिला दररोजच्या जीवनामध्ये एवढा वेळ भेटत नाही करण्यासाठी. मग त्या सर्व मी करत असतो <laughs> आणि माझं दररोज सकाळ संध्याकाळ सेवा सुरू असतात. छान धूप लावला होता आणि छान अशी स्वामींच्या आठव्या गुरुवारची पूजा अशी छान मांडली होती. मला कशी झाली आहे पूजा नक्की सांगा आणि स्वामी हसतायत की नाही ते सुद्धा मला नक्की सांगा.
कारण जेवढं ते ना कॅमेरा कॅचअप करत नाही ना, तेवढं मला वाटत होतं की नाही, खरंच स्वामी खूप असे हसतायत मस्त बघून माझ्याकडे. आणि ही गोष्ट खरंच खूप खरी आहे. आणि स्वामी खरंच ह्या गोष्टींमुळेच आपल्या सर्वांना दिसतात आणि ते तर मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. त्याच्यानंतर मग आता वडे तळायचे. पीठ छान मस्त पुन्हा एकदा एखाद 2 मिनटं छान मस्त फेटून घ्यायचं. बघा, पीठ असं घट्ट होतं, म्हणून मला वडे पाडण्यासाठी किती अगदी इझी पडतं आहे, मला पटकन होतं आहे. पाण्यामध्ये हात घालायचा, म्हणजे पाण्यात थोडंसं डुबवायचं आणि मग वडे काढायचे. ह्याच्याने वडे अगदी परफेक्ट तुमच्या हातातनं सुद्धा खालती पडतात, म्हणजे तेलामध्ये, आणि खूप छान लागतात. आणि भाजताना कसे भाजायचे बघा, थोडासा फ्लेम थोडा हाय ठेवायचा, नाही म्हणून एकदम आपसूक कमी ठेवायचा नाही, थोडासा हाय ठेवायचा आणि छान वडे मस्त फ्राय करायचे. अगदी सोनेरी रंग, म्हणजे काय काय जणं काय करतात, खूपच लाईट ब्राऊन असे अगदी लाईट गोल्डन कलर होईपर्यंतच फ्राय करतात, पण आपल्याला तसं नाही करायचं आहे. जसे आपण कुठलेही नॉर्मल आपण मुगडाळीची भजी जशी आपण पावसाळ्यात करतो तसं ती छान असं गोल्डन ब्राउनी अशी छान मस्त करत असतो. अगदी त्याच प्रकारे आपल्याला हिलासुद्धा, म्हणजे हे जे दहीवडे आहेत ना, त्यालासुद्धा आपल्याला तसंच करायचं आहे. तर बघा, अगदी असा सोनेरी रंग येईपर्यंत, लाईट सोनेरी आला ना तरी चालेल, तेवढा होईपर्यंत आपण छान असे मस्त वडे तयार म्हणजे आपले तयार करायचे. आता बघा, सेकंड ब्रँचसुद्धा टाकताना पाण्यात थोडासा हात डुबवायचा आणि जसं आपण पहिल्या वेळेला वडे टाकले होते त्याच्यामुळे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की पीठ जर घट्ट असेल तर वडे टाकताना काही प्रॉब्लेम येणार नाही, म्हणून वाटतानाच पाण्याचा वापर अगदी कमी करा, अगदी म्हणजे अगदी कमी, चांगलं वाटून घ्या, जेणेकरून पाण्याचा न वापर करता तुम्हाला वाटता येईल असा प्रयत्न करा. जर तुम्ही पाट्यावरती वाटलात तर अतिउत्तम, पण आता काय आपण करू शकत नाही तेवढं, त्यामुळे आपल्याला मिक्सरच खूप बरा पडतो. तर आता हे सुद्धा अगदी तसेच मी छान मस्त वाटून घेणार आहे. आता बऱ्याचदा आता बघा तुम्हाला मी दाखवतो, असं छान एवढा क्रिस्पी झाला होता आणि खूप छान दिसत होता, मला प्रचंड आवडला. तर छान आता सगळं माझं तळून जे झाले आहेत वडे, तर आता वडे तळून झाल्याच्यानंतर छान असं मस्त स्वामींना आपल्या नैवेद्य दाखवायचा आहे. पण त्याच्या आधी नंतर काय करायचं ते सुद्धा शेअर करतो. तर असे छान वडे मी थोडेसे थोडं लाईट ब्राऊन, थोडं डार्क ब्राऊन <laughs> असं माझ्याकडनं झालेलं आहे. तर मग आता त्यांना काय करायचं, तिथे मी पाणी घेतलं आहे आणि ह्या पाण्यामध्ये चिमूटभर मीठ आणि एक अर्धापेक्षा पण थोडंसं कमी असं हिंग घातलं आहे. कारण बऱ्याचदा बोलतात की दहीवडे बाधतात, म्हणजे बाधण्याची खूप शक्यता असते 100%. तर म्हणून हिंगाच्या पाण्यामध्ये त्याला भिजत घालायचं, कारण आपली जी उडदाची डाळ असते ती जड असते पचण्यासाठी, तर म्हणून ते बाधू शकतात, पोट बीट दुखू शकतं, तर म्हणून. तर आता छान असे वडे पाण्यात भिजत घालायचे. अगदी 20 ते 10 मिनटं छान पाण्यात भिजत घालायचे. हे जर तुम्ही छान तळले असाल ना तर त्याला भिजायला बऱ्यापैकी वेळ जातो आणि छान भिजतात. त्याच्यानंतर मग आता त्यातलं थोडंसं पाणी असं गाळायचं आणि मग आपल्या प्लेटमध्ये आपण त्यांना घ्यायचं. आणि प्लेटमध्ये घेतल्याच्या नंतर ह्याच्यावरनं आपल्याला छान असं मस्त आपण जे दही बनवलं आहे ना तर ते घालायचं. दही तुमच्या गोडीनुसार तुम्ही घ्या, त्यामध्ये साखर घालाल ना तेव्हा तुमच्या गोडीनुसार त्यात साखर घाला. त्याच्यानंतर ह्याच्यावरती छान असं मस्त दही घालायचं. आणि त्याच्यानंतर मी चिंचगुळाची चटणी बनवली होती, तिखट चटणी बनवली होती, तर ती एकदम इझी आहे. जरी तुम्ही यूट्यूबला सर्च केला तरी तुम्हाला मिळून जाईल आणि खूप सोपं आहे. तरी मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देईन की कशी बनवायची आपली ही तिखट चटणी आणि चिंचगुळाची चटणी. तर आता छान मस्त तिखट चटणी ह्यावरती मी घातली आहे. त्याच्यानंतर ह्याच्यावरनं मी आता घालणार आहे माझी मस्त फेवरेट चिंचगुळाची चटणी, जी एक नंबर झाली होती, मला प्रचंड आवडली, तर ती आता मी घातली आहे. आणि ह्याच्यानंतर वरणा छान असा मस्त बारीक पिवळा शेव घालायचा, जो आपण उपमा पोहे ह्याच्यावरनं खातो तो, त्याच्याने सुद्धा टेस्ट एक नंबर लागते. ह्याच्यावरनं तुम्ही जरी चाट मसाला टाकला तरीसुद्धा चालेल. तर अगदी नेहमीप्रमाणे तुम्हाला सर्वांना आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.